नमस्कार, मी स्नेहल चौधरी, तुम्ही पाहत आहात LS Marathi. पाहुयात संध्याकाळच्या काही महत्त्वाच्या बातम्या. प्रभादेवी येथील साई सुंदर इमारतीत उभारण्यात आलेल्या तात्पुरत्या शाखेसमोर शेड बांधण्याच्या कामावरून शनिवारी माजी नगरसेवक समाधान सरवणकर आणि स्थानिक रहिवाशांमध्ये तीव्र वाद निर्माण झालाय. शिंदे गटाचे माजी नगरसेवक सरवणकर यांनी इमारतीत तात्पुरते कार्यालय तयार केले असून त्याच्या समोर शेड उभारण्याचं काम सुरू होतं. मात्र या शेडमुळे आपत्कालीन परिस्थितीत अडथळा निर्माण होऊ शकतो असा मुद्दा स्थानिकांनी पुढे करत विरोध दर्शवला. स्थानिकांच्या विरोधानंतर समाधान सरवणकर यांनी घटनास्थळावरून काढता पाय घेतलाय. मिरज शहर पोलिसांनी सतर्क कारवाई करत इचलकरंजीहून आलेल्या तिघा संशयितांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून दोन कोयते, एक सुरा, दोन चाकू असं धारदार शस्त्रे जप्त करण्यात आलेत. शास्त्री चौक परिसरात तिघे तरुण मोपेडसह संशयास्पदरित्या उभे असल्याच्या पोलिसांच्या पथकाला दिसलं. त्यांना ताब्यात घेऊन झडती घेतली असता धारदार दोन कोयते, एक सुरा आणि दोन चाकू आढळून आलेत. त्यानंतर तिघांना अटक करून भारतीय हत्यार अधिनियम अंतर्गत मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्या ठिकाणी उमेदवारांवर आक्षेप घेण्यात आले होते त्या ठिकाणी माघारीसाठी उमेदवारांना पुरेसा वेळ देण्यात आला नाही, त्यामुळे काही लोक उच्च न्यायालयात गेले होते. मात्र नियम असा आहे की उमेदवारांना प्रचार आणि चिन्ह माघारीसाठी पुरेसा वेळ द्यावा लागतो. त्यामुळे नियमाप्रमाणे काही निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोगाने घेतला असल्याचं बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. नांदेड शहरातील विठ्ठलनगर परिसरात प्रतीक्षा भोसले या पंचवीस वर्षीय विवाहित महिलेने सासरकडून होत असलेल्या मानसिक व शारीरिक छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रतीक्षाचं लग्न दोन वर्षांपूर्वी नांदेडमधील लक्ष्मण भोसले याच्यासोबत झालं होतं. सुरुवातीला सासरचे संबंध चांगले होते, मात्र काही महिन्यात तिच्यावर मानसिक ताण, शिवीगाळ आणि मारहाणीचा त्रास वाढला होता. याच त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची माहिती पुढे आली आहे. मागील काही दिवसांपासून नक्षल चळवळीला मोठा धक्का बसला असून महाराष्ट्र, छत्तीसगड आणि तेलंगणा या तीनही राज्यात मोठ्या प्रमाणात नक्षलवादी आत्मसमर्पण करताना दिसून येत आहेत. आज तीस नोव्हेंबर रोजी गडचिरोली लगतच्या छत्तीसगड राज्यातील दंतेवाडा जिल्ह्यात पुन्हा एकदा सदतीस नक्षलवाद्यांनी मुख्य प्रवाहात परतण्याचा निर्णय घेतलाय. आत्मसमर्पित नक्षलवाद्यांवर जवळपास पासष्ट लाख रुपयांचं बक्षीस होतं. सर्व नक्षलवादी वेगवेगळ्या भागात सक्रिय होते. त्यांनी दंतेवाडाचे पोलीस अधीक्षक गौरव राय यांच्यासमोर आत्मसमर्पण केले. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ जालन्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने शिवाजी पुतळा ते मामा चौक दरम्यान मूक मोर्चा काढण्यात आलाय. या घटनेतील मुख्य आरोपीला फाशी द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर महिलांनी सहभाग नोंदवत या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत शेवटी सदर बाजार पोलिसांना निवेदन देत या मोर्चाचा समारोप करण्यात आलाय. हिंगोलीच्या सेनगाव पंचायत समिती कार्यालयात संविधान दिन न पाळण्याचा आरोप करत आंदोलन करणाऱ्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांवरच गुन्हा दाखल करण्याची घटना घडली आहे. आंदोलनाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांची बदनामी, शासकीय कामात अडथळा आणि अॅट्रॉसिटी अंतर्गत तिघांवर सेनगाव पोलिसात गुन्हा दाखल केलाय. नगर परिषद निवडणूक प्रचार आता अंतिम टप्प्यात येतोय. अशा वेळी आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी मतदारसंघात येणाऱ्या आर्णी पांढरकवडा घाटंजी येथे व्हिजन असलेल्या पक्षालाच मतदार साथ देणार असल्याचा विश्वास आमदार राजू तोडसाम यांनी व्यक्त केलाय. पांढरकवडा, घाटंजी आणि आर्णी या तीनही नगर परिषदेत भाजपाची सत्ता नव्हती. या काळात तीनही शहरात विकास कामं आणि गैरप्रकार झाला, याकडे आमदार तोडसाम यांनी लक्ष वेधलंय. नायलॉन मांजाच्या विक्रीवर बंदी असतानाही त्याची बेकायदा तस्करी सुरू असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. तहसील पोलिसांनी मोठी कारवाई करत सहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. यामुळे दोनशे साठ नायलॉन मांजाच्या चक्री जप्त करण्यात आल्या आहेत. शिंदे साहेबांकडे अख्ख्या महाराष्ट्राची जबाबदारी आहे, काही लोकांसारखं फक्त दोन ते तीन जिल्ह्यांवर नाही. साहेबांनी कुठे सभा घ्यायची आणि कुठे नाही हा सर्वस्वी अधिकार Shivsena चा आहे, अजून कोणाचा नाही. सभा कुठे घ्यायची ते आम्ही ठरवणार असल्याचं निलेश राणे यांनी स्पष्ट केलंय. या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.